अभी आपका शुगर और बी पी देखने के बाद।
नहीं, ये डी एन एस तो लगाना मांगता है, उनको आई we fluid ज़रूरत है.
त्या पद्धतीनं मी स्वतः त्याचा संपूर्ण पाठपुरावा करतो. या मागे सुद्धा त्या भाजीमध्ये आळ्या सापडल्या होत्या, ती तक्रार आली होती
हात थोडं मागे, हात थोडा मागे.
बरोबर.
आणि आता सुद्धा पुन्हा हे झालंय. आणि जर असा नीचपणा कोण करत असेल की भाजीमध्ये आळ्या आहेत आणि त्याला ते अंकुर आहेत असं सांगत असतील तर यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी मी स्वतः आणि आपल्या पोरांना जो न्याय आहे तो मिळवून दिलाच पाहिजे या दृष्टीनं मी स्वतः पाठपुरावा यांच्याशी आयुक्तांशी स्वतः बोलतो.
बरोबर. नक्की. हां. नक्की नक्की साहेब, ते केलंच पाहिजे.
ठीक आहे, माझी आपल्याला विनंती आहे, आपल्या तब्येतीची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः आपल्याला आश्वस्त करतो पाठपुरावा करण्यासाठी आपण मिळून याचा पाठपुरावा करू.
हो. हो.
आता आपण उपोषण जर स्थगित केलं तर आपल्या तब्येतीची आम्हाला काळजी आहे आणि हा लढा आपल्याला लांबपर्यंत लढायचा आहे.
बरोबर.
माझी आपल्याला विनंती आहे, जर आपण माझ्या शब्दावर धरून विश्वास ठेवून उपोषण स्थगित करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि हा आपल्या पोरांना न्याय मिळवून देण्याचा लढा आपण एकत्रित लढावा.
हो. साहेब, न त्यांच्यावरती ना तो गुन्हा दाखल होऊ द्या.
हम्म.
मी काळजी घेतोय. तुमच्या शब्दाला शंभर टक्के मान देता येईल आपल्याला, पण त्याच्यावरती गुन्हा दाखल करा आणि तात्काळ सेक्रेटरीशी बोलून त्याची ऑर्डर खाली येऊ द्या, मग आपण सोडूयात.
हो हो
तोपर्यंत काय नाही, मी आहे, तुम्ही सगळे बरोबर आहेत, माझ्या समाज देखील बरोबर आहे, मला काही होणार नाही. फक्त हा लढा कुठं व्हायला जायला नको, तुम्ही तात्काळ करा.
ठीक आहे, मी बोलतो. नाही जाणार, नाही जाणार, शंभर टक्के मी तुमच्यासोबत आहे.
हो, नक्की साहेब, नक्की.
हो हो चालेल.